मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला अमेरिकेतून दिल्लीत आणलेलं आहे. एनआयएचं पथक राणाला घेऊन दिल्लीमध्ये दाखल झालं असून त्यानंतर एनआयएची कस्टडी होईल. त्यानंतर दिल्लीतून मुंबईमध्ये आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये त्याला आर्थर रोड जेलमध्ये कसाबच्याच कोठडीमध्ये डांबणार असल्याचं सांगण्यात येतंय. दरम्यान आता तहव्वूर राणाची चौकशी करून पाकिस्तान सोबत नक्की काय धागेदोरे 26/11चे जोडले गेलेले आहेत का याची संपूर्ण चौकशी केली जाणार आहे. अखेर राणाला अनेक वर्षांच्या या संपूर्ण मेहनतीनंतर भारतात आणलं गेलेलं आहे. नवी दिल्लीमध्ये आता एनआयएचं पथक उतरलं असून तहव्वूर राणा याला घेऊन हे पथक उतरलेलं आहे. यानंतर तहव्वूर राणाची कस्टडी मुंबई पोलीस घेणार आहे. मुंबईमधल्या आर्थर रोड जेलमध्ये जिथं कसाबला डांबलेलं होतं त्याच ठिकाणी तहव्वूर राणाला ठेवण्यात येणार आहे. 26/11चा जो हल्ला झाला होता 2008 साली, त्यावेळेस जवळपास 166 जणांचा यामध्ये मृत्यू झाला होता, निरपराध लोकांचा. आणि या संपूर्ण घटनेमागे, या संपूर्ण हल्ल्यामागे जो मास्टरमाइंड आहे तो तहव्वूर राणा असल्याचा संशय असून त्याला अमेरिकेकडनं आता भारतानं ताब्यात घेतलेलं आहे. अमेरिकेमध्ये त्याने मला भारताच्या ताब्यात देऊ नका अशी मागणी केली होती, मात्र अमेरिकेनं त्याची मागणी फेटाळली आणि त्यानंतर मागणी फेटाळल्यानंतर अतिशय वेगवान अशा घडामोडी झाल्या आणि भारतानं अखेर तहव्वूर राणाला आता ताब्यात घेतलेलं आहे. तहव्वूर राणाची पुढील काही दिवस कसून चौकशी करण्यात येणार आहे. 26/11चा जो हल्ला होता त्या हल्ल्यामागे पाकिस्तानसोबत नक्की काय धागेदोरे आहेत या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा आता तहव्वूर राणाच्या चौकशीमधून होणार आहे. तहव्वूर राणाचा जन्म पाकिस्तानमध्ये झालेला आहे, मात्र तो कॅनडाचा नागरिक आहे आणि 26/11चा जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये त्याने मोठी मदत केल्याचं सांगितलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी सचिन गाड. सचिन, अखेर भारताच्या कूटनीतीला मोठं यश आलेलं आहे, राणाला भारतात आणलं गेलेलं आहे. पुढील चौकशी कशा पद्धतीने होईल, पुढील हालचाली कशा पद्धतीने होतील?
नक्कीच एक मोठं यश म्हणावं लागेल, कारण अनेक वर्ष झाले भारत सरकार त्याला तहव्वूर राणाला भारतात आणायचे प्रयत्न करत होता आणि अखेर हे शक्य झालेलं आहे. तहव्वूर राणा आता भारतात आलेला आहे. तहव्वूर राणा हा 26/11 हल्ल्याचा एक मास्टरमाइंड होता. ज्यावेळेला 26/11चा हल्ला झाला त्याच्या अगदी काही दिवस आधी तहव्वूर राणा हा मुंबईत आलेला होता आणि जो डेव्हिड कोलमन हेडली होता, ज्याने या सगळ्या हल्ल्याच्या ठिकाणांची रेकी केली होती, त्याला त्याने लॉजिस्टिकल सपोर्ट दिला होता, त्याची कागदपत्र त्याने बनवली होती, तसेच त्याच्या राहण्याची सोय देखील केलेली होती. जेव्हा डेव्हिड हेडली हा मुंबईत होता तेव्हा तब्बल 200-250 कॉल यांच्या दोघांमध्ये झालेले होते आणि या सगळ्या पुराव्यांना घेऊन मुंबई गुन्हे शाखेने त्याच्या विरोधात एक आरोपपत्र देखील दाखल केलेलं आहे.
जी
या संपूर्ण हल्ल्यामध्ये जो आरोपी होता अजमल कसाब, त्याला फाशी देण्यात आली. त्यावरून पाकिस्तानचा रोल जो होता तो याआधीच कन्फर्म झालेला आहे. मात्र आता तहव्वूर राणा हा पाकिस्तानला त्याचं ओरिजिन आहे, कॅनेडियन तो नागरिक आहे आणि पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISIS आणि लष्कर ए तैयबा याचा या संपूर्ण कटामध्ये कसा सहभाग होता त्याची पाळंमुळं उकरून काढण्यासाठी देखील तहव्वूर राणाचा भारताला उपयोग होणार आहे.
नक्कीच. आता तहव्वूर राणाला साधारण मुंबईमध्ये कधी आणलं जाईल आणि आर्थर रोडमध्ये त्याला ठेवण्यात येणार असल्याची माहिती मिळते, जिथे कसाबला डांबण्यात आलं होतं.
नक्कीच आपण बघितलं तर तहव्वूर राणावरती दोन केसेस आहेत. पहिली जी केस आहे ती NIA ची कॉन्स्पिरसीची केस आहे आणि अशी माहिती मिळते की आधी NIA त्याचा ताबा घेईल आणि त्या केसमध्ये आणि त्यानंतरच त्याला मुंबई गुन्हे शाखेच्या हवाली केले जाईल. 26/11चा जो मुख्य गुन्हा होता त्याची केस ही मुंबई गुन्हे शाखेकडे होती आणि त्या जेव्हा दिल्लीचा तपास पूर्ण होईल तेव्हा त्याला मुंबई पोलिसांच्या स्वाधीन केलं जाण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा तहव्वूर राणा याला मुंबईत आणलं जाईल तेव्हा ज्या सेलमध्ये आर्थर रोडच्या सेलमध्ये अंडा सेलमध्ये कसाबला ठेवलं होतं त्याच सेलमध्ये त्याला ठेवलं जाऊ शकतं. आपल्याला माहिती आहे की जेव्हा तहव्वूर राणा भारतात आणण्याचे जवळ येत होतं तेव्हा पोलिसांना सांगण्यात आलं होतं की जे अंडा सेल आहे आर्थर रोड कारागृहातली ती सैजत ठेवण्याची याआधी सांगण्यात आलं होतं. तर आपण समजू शकतो की दिल्लीचा तपास झाल्यानंतर तात्काळ तहव्वूर राणाला मुंबईत आणलं जाईल आणि मुंबईत त्याला ज्या सेलमध्ये कसाबला ठेवलं होतं त्याच आर्थर रोडच्या अंडा सेलमध्ये ठेवलं जाण्याची दाट शक्यता आहे.
नक्कीच. तहव्वूर राणाचा पाकिस्तानसोबत काय संबंध आहे आणि पाकिस्तान 26/11च्या हल्ल्यामध्ये कशा पद्धतीने सामील झाला होता या अनुषंगाने सुद्धा त्याची चौकशी होणार आहे का, अधिकची माहिती आहे?
बघितलं तर या 26/11चा संपूर्ण हल्ला जो होता तो लष्कर ए तैयबाने घडवून आणलेला होता. पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISI देखील त्याच्यामध्ये त्याचा सहभाग होता आणि हे अजमल कसाब असेल, डेव्हिड कोलमन हेडली असेल, या सगळ्यांच्या चौकशीमध्ये याचा उलगडा झालेलाच होता. मात्र तहव्वूर राणा हा मूळचा पाकिस्तानचा आहे. पाकिस्तानमध्ये त्याने पाकिस्तानच्या लष्करात देखील त्याने काम केलेलं होतं आणि त्यानंतर तो कॅनडाला जाऊन स्थायिक झालेला होता.
जी
मात्र त्याच पाकिस्तानच्या कनेक्शनमुळे तहव्वूर राणा देखील या कटात सहभागी झाला. मोठा ऍक्टिव्ह रोल त्याने या कटामध्ये बजावलेला होता. जेव्हा 26/11चा हल्ला झाला त्याच्या अगदी काही दिवस आधी तहव्वूर राणा हा मुंबईत होता. मुंबईमधल्या पवई येथील रिनायसन्स हॉटेलमध्ये त्याने वास्तव्य देखील केलेलं होतं आणि जो डेव्हिड कोलमन हेडली होता त्याला लॉजिस्टिकल सपोर्ट दिलेला होता. त्याची राहण्याची त्याने सोय केलेली होती. त्याला त्याची कागदपत्र देखील तहव्वूर राणा यानेच बनवलेली होती. तर म्हणूनच तहव्वूर राणा याला 26/11 हल्ल्यातील एक मास्टर माइंड म्हणून ओळखलं जातं. भारतासाठी हा खूप मोठा विजय आहे आणि आता तहव्वूर राणाच्या चौकशीमध्ये अनेक मोठे धक्कादायक खुलासे होऊ शकतात.
जी नक्कीच. आपण पाहिलं तर राणाला भारतात आणलं गेलेलं आहे. विमानतळावर आता तो तहव्वूर राणाला NIAच्या मुख्यालयात नेणार असल्याची माहिती समोर येत असून 26/11च्या मास्टरमाइंडला आता भारतात आणलं असून पुढील काही दिवस त्याची कसून चौकशी करण्यात येणार आहे. आता सध्या तो NIAच्या पथकाच्या ताब्यात असून NIA पथकाकडनं त्याच्या अटकेची प्रक्रिया सुरू झालेली आहे. विमानतळावर तहव्वूर राणाला अटक करणार असून तहव्वूर राणाला NIAच्या मुख्यालयात यानंतर नेणार आहे.
नवी दिल्लीमध्ये या सर्व घडामोडी घडतील. त्यानंतर काही दिवसांमध्ये तहव्वूर राणाला मुंबईमध्ये आणलं जाईल. मुंबईमध्ये आर्थर रोड जेलमध्ये त्याचा मुक्काम असेल. ज्या ठिकाणी कसाबला ठेवण्यात आलं होतं त्याच कोठडीमध्ये तहव्वूर राणाला ठेवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली असून 26/11चा मास्टरमाइंड अखेर भारतामध्ये त्याला आणण्यात आलेला आहे. भारतीय कूटनीतीचा हा मोठा विजय मानला जातोय, कारण की 26/11च्या हल्ल्यामध्ये जवळपास 166 जणांचा, निष्पाप लोकांचा जीव गेला होता आणि या संपूर्ण कटामागे तहव्वूर राणाचा मोठा हात असल्याचं सांगितलं जात आहे. ज्यावेळेस हा हल्ला होणार होता त्याच्या काही दिवस आधी या संपूर्ण परिसराची रेकी करण्यात आली होती आणि रेकी करण्यासाठी जो व्यक्ती मुंबईमध्ये आला होता त्याचे धागेदोरे तहव्वूर राणाशी जोडले गेलेले आहेत. त्या दोघांचाही जवळपास अनेक दिवस संपर्क होता. त्या दिवसांमध्ये सुद्धा 250 ते 300 फोन त्या दोघांनीही एकमेकांना केलेले होते. त्यामुळे रेकीसाठी त्यानं त्या व्यक्तीला मदत केली होती असं सांगण्यात येत आहे. आणि त्यानंतर आता तहव्वूर राणा याला अमेरिकेतनं भारतामध्ये परत आणलेला आहे. अमेरिकेमध्ये त्याने मला भारतामध्ये देऊ नका यासाठी याचिका केलेली होती, मात्र अमेरिकन न्यायालयानं ही याचिका फेटाळलेली आहे आणि ही याचिका फेटाळल्यानंतर लगेचच भारतीय प्रशासनाने, भारतीय सरकारने संपूर्ण ज्या घडामोडी आहेत त्या अत्यंत वेगवान केल्या आणि त्याला लवकरात लवकर भारतामध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि अखेर त्याला आता भारतात आणलं गेलेलं आहे. एनआयएकडनं त्याला अटक केली जाईल. त्याच्यावर 2 खटले आहेत. तहव्वूर राणा कोण आहे तेही आपण पाहतोय. मुंबईवरच्या 2008 मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तो मास्टर माइंड असून तहव्वूर राणा हा IS आणि लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आहे. त्याचा जन्म पाकिस्तानमध्ये झाला, तो कॅनडाचा नागरिक आहे आणि त्याने अनेक अशा सगळ्या दहशतवादी घटनांसाठी मदत केलेली आहे. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार डेव्हिड कोलमन याला तहव्वूर राणानं मदत केली होती. याच डेव्हिडनं मुंबईमध्ये येऊन रेकी केलेली होती. दहशतवादी हल्ल्याच्या एका वर्षानंतर शिकागोत FBI कडून राणाला अटक करण्यात आलेली. डॅनिश वर्तमानपत्र जेलँड्स पोस्टनवरच्या हल्ल्याचा राणा सूत्रधार असून 2013 मध्ये 14 वर्षाचा तुरुंगवास त्याला ठोठावण्यात आलेला. 2023 मध्ये अमेरिकेच्या जिल्हा न्यायालयाकडनं त्याचं भारताकडे हस्तांतरण मंजूर झालं आणि मुंबईवरच्या 2008च्या दहशतवादी हल्ल्यातला तो मास्टरमाइंड असून आता त्याची कसून चौकशी पुढील काही दिवस केली जाईल. तहव्वूर राणा हा IS आणि लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आहे, त्यामुळे 26/11 आणि पाकिस्तानचा काय संबंध आहे, पाकिस्तानने नक्की कशा पद्धतीने 26/11साठी मदत केलेली आहे, या संपूर्ण घटनेचे धागेदोरे आता NIA कडनं आणि भारतीय पथकाकडनं तपासले जाणार आहेत.
अतिरेक्यांना जाहीर मोठ्या मैदानावरती नेऊन त्यांना त्यांच्या शरीराचा एक एक भाग, अवयव असा कापला गेला पाहिजे, त्याच्यावरती मिठाचा शिडकाव केला पाहिजे आणि जेवढी म्हणजे दर्दभरी आपण म्हणतो ना, जेवढी खौफनाक किंवा त्यांना जास्तीत जास्त त्रास होईल अशा प्रकारची सजा त्यांना झाली पाहिजे, की लवकरात लवकर तहव्वूर राणाला फाशी झाली पाहिजे.
तर आपण भारतीयांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. लवकरात लवकर तहव्वूर राणाला फाशी झाली पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे, अशी मागणी वारंवार होते. मात्र कोणतीही शिक्षा देण्याआधी पाकिस्तानचा या संपूर्ण घटनेशी काय संबंध आहे हे पडताळून पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की तहव्वूर राणा याच्या चौकशीतून अनेक मोठे खुलासे होऊ शकतात. अनेक मोठे जे कट भारताविरुद्ध आखले गेले होते ते कट कशा पद्धतीने आखले गेले, त्याला मदत कुणी कुणी केली आहे, या सर्व गोष्टींचा सुगावा त्याच्या चौकशीतून लागू शकतो. त्यामुळे तहव्वूर राणा हा भारतासाठी सध्या अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की त्याच्या चौकशीमधून अनेक मोठे धागेदोरे, अनेक मोठ्या गोष्टी, अनेक मोठे खुलासे होऊ शकतात. गेल्या अनेक वर्षांपासून तहव्वूर राणाला भारतामध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. FBI कडनं त्याला 13 वर्षांपूर्वीच अटक करण्यात आलेली आहे आणि भारताकडे प्रत्यार्पण करावं यासाठी मोठा लढा भारताने गेली अनेक वर्ष दिलेला आहे. अखेर 2023 मध्ये त्याच्या प्रत्यार्पणासाठी मंजुरी मिळाली आणि त्यानंतर अत्यंत वेगवान घडामोडी होत अखेर आज 26/11चा जो मास्टरमाइंड आहे, ज्याने 166 जणांचा निष्पाप लोकांचा बळी घेतलेला आहे, त्याला भारतात आणलेला आहे. अर्थातच त्याला शिक्षा होईल, मात्र त्याच्या शिक्षेआधी त्याची कसून चौकशी NIA कडनं केली जाणार आहे, कारण की त्याच्या चौकशीमधून मोठे धागेदोरे हाती लागू शकतात. आणखीन काही कट रचले जात आहेत का आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताविरुद्ध, या संबंधात सुद्धा माहिती मिळू शकते. भारताविरुद्ध हे सर्व कट रचण्यासाठी नक्की कुणाकुणाची मदत होते या सर्व गोष्टी त्याच्या चौकशीतून माहिती पडू शकतात. त्यामुळे त्याची चौकशी होणं सध्या अत्यंत महत्त्वाचं आहे. सध्या राणाला घेऊन NIAचं पथक दिल्लीत पोहोचलं असून दिल्लीमध्ये संपूर्ण या संदर्भात विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयांचे विश्लेषक शैलेंद्र देवळणकर जोडले गेलेले आहेत. शैलेंद्रजी, भारतीय कूटनीतीला मोठं यश आलेलं आहे, तहव्वूर राणाला भारतात तर आणलं गेलेलं आहे, मात्र या पुढच्या घडामोडी कशा पद्धतीने होतील, आपलं काय विश्लेषण आहे?
नाही, नक्कीच हा एक फार मोठा माइलस्टोन आहे. हा माइलस्टोन यासाठी आहे की आपण पहिल्यांदा म्हणजे एक असा दहशतवादी की जो 2008च्या आपल्या संपूर्ण मुंबई अटॅकचा मास्टर माइंड आहे आणि ज्याला अमेरिकेने आपल्याकडे हस्तांतरित केलंय, त्यामुळे अमेरिकेकडनं अशा प्रकारचा एक गुन्हेगार हस्तांतरित होणं ही पहिल्यांदा घटना घडली. त्यामुळे निश्चितपणे याच्या माध्यमातून भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जे गुन्हेगारांच्या प्रत्यार्पणासंदर्भामधली जी संधी करार झालेला आहे त्याच्यातला हा पहिला आउटकम आहे असं आपल्याला म्हणता येईल. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या एन्क्वायरीमधनं आपण काय साधणार आहोत, तर याच्यातनं सगळ्यात मुख्य गोष्ट आहे की पाकिस्तान कशा पद्धतीने क्रॉस बॉर्डर टेररिझमला समर्थन देतो आहे, पाकिस्तान शेजारी देशांमध्ये कशा प्रकारचं अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, ही बाब आंतरराष्ट्रीय समुदायापुढे आणण्यासाठी आपल्यासाठी फार गरजेचं आहे.
जी.
याच्या माध्यमातनं आपण आंतरराष्ट्रीय न्यायालय असेल, युनायटेड नेशनची सिक्युरिटी काउन्सिल असेल, त्याचप्रमाणे FATF हा जो सगळ्यात मोठा ग्रुप आहे की जो प्रामुख्याने जो दहशतवादाला आर्थिक सहाय्य करतात अशा देशांविरुद्ध कारवाई करणारा हा जो FATF नावाचा ग्रुप आहे त्याच्या संदर्भात भारत तक्रार करू शकतो. त्यामुळे भारताला पाकिस्तानचा भूमिका दहशतवादाला चालना देण्यासंदर्भात कशी आहे हे आंतरराष्ट्रीय पातळीवरनं जगापुढे आणण्याची फार मोठी संधी भारताला मिळणार आहे.
जी नक्कीच. आंतरराष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीने पाकिस्तानने भारताविरुद्ध कट रचलेले आहेत आणि दहशतवादी एकूणच प्रक्रियेला कशा पद्धतीने पाकिस्तानचा पाठिंबा आहे या माध्यमातून पुढे येईल. मात्र ही संपूर्ण प्रक्रिया कशा पद्धतीने होईल, नवी दिल्लीमधनं त्याला मुंबईत आणण्यात येईल, चौकशी कशा पद्धतीने होईल, कारण की कसाबच्या वेळेस सुद्धा वेगवेगळ्या घटना घडलेल्या होत्या.
नाही, या संदर्भामध्ये अनेक ज्या एजन्सीज आहेत आपल्या आंतरराष्ट्रीय आहेत, IB पासनं या सगळ्या एजन्सीज याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील.
जी
प्रत्येक एजन्सीकडनं यांचे इंटरोगेशन हे प्रामुख्याने केलं जाईल आणि त्या इंटरोगेशनच्या आधारावरती जो फायनल कन्क्लुजन आहे ते ड्रॉ केले जातील. त्यामुळे मला असं वाटतं की आता हा पूर्णपणे एक अंतर्गत भाग आहे एजन्सीच्या इंटरोगेशनचा, पण त्यानंतर एक बाब जी आपण जगापुढे स्पष्टपणे मांडू शकू ती बाब प्रामुख्याने पाकिस्तान कशा पद्धतीने दहशतवादाला मदत करतोय, कारण हाच पाकिस्तान एकीकडे दहशतवादाला मदत करतो आणि दुसरीकडनं America, Saudi Arabia, IMF, World Bank कडनं मोठमोठ्या लोन्स पण मागतो.
जी
त्यामुळे जर आपण हे सिद्ध करण्यामध्ये यशस्वी ठरलो तर निश्चितपणे पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावरती आयसोलेट करणं, अलिप्त करणं हे आपल्यासाठी शक्य होणार.
जी, त्यामुळे जर या सगळ्या गोष्टी जर भारताने सिद्ध केल्या तर पाकिस्तानला ही मोठी अडचण ठरू शकते. धन्यवाद शैलेंद्रजी आपण दिलेल्या सविस्तर विश्लेषणाबद्दल. तर राणाला भारतात अखेर आणलं गेलेलं आहे आणि तहव्वूर राणाचं महत्त्व नक्की काय हे आपल्याला शैलेंद्र देवळाणकर यांनी समजून सांगितलेलं आहे, कारण की तहव्वूर राणा याच्या एकूणच चौकशीमध्ये पाकिस्तान कशा पद्धतीने दहशतवादाला पाठिंबा देत असतो आणि खतपाणी घालत असतो हे जर सिद्ध केलं तर अर्थातच आंतरराष्ट्रीय पातळीवर ही गोष्ट सिद्ध होईल आणि ही सिद्ध झाल्यानंतर पाकिस्तानचा जो खरा चेहरा आहे तो सर्वांसमोर येण्यास मदत होईल. 26/11चा जो मास्टरमाइंड आहे तहव्वूर राणाचा जन्म पाकिस्तानमध्येच झालेला आहे आणि लष्कर ए तोयबा सारख्या दहशतवादी संघटनांचा तो कार्यकर्ता असून त्याने अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये मदत केलेली आहे. अनेक दहशतवादी हल्ल्यांसाठी त्याने मदत केली असल्याचं समोर आलेलं आहे. यासोबतच 26/11 जो हल्ला होता त्या हल्ल्याच्या आधी मुंबईमध्ये जी रेकी झाली होती ती रेकी करण्यासाठी सुद्धा त्यानं मदत केली होती आणि त्यामुळे त्याची चौकशी आता अत्यंत महत्त्वाची ठरते. गेली अनेक वर्ष त्याला भारतात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. आंतरराष्ट्रीय पातळीवर हे भारताचं मोठं यश म्हणावं लागेल, कारण की अमेरिकेकडनं आपण पहिल्यांदाच असा कोणता तरी आरोपी हस्तांतरित केलेला आहे, त्याचं प्रत्यार्पण करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे भारतीय कूटनीतीचं आणखीन एक मोठं यश आपण इकडे पाहू शकतो. दरम्यान तहव्वूर राणा हा कशा पद्धतीने पाकिस्तानशी कनेक्टेड आहे आणि पाकिस्तान कशा पद्धतीने या सर्व दहशतवादी हल्ल्यांना पाठिंबा देतोय, भारताविरुद्ध कट रचण्यासाठी पाठिंबा देतोय, या सर्व गोष्टींची चौकशी यामध्ये होणार आहे आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानचा पर्दाफाश होण्यास मदत होईल. जर तसं घडलं तर पाकिस्तानसाठी मोठी अडचणीची गोष्ट असेल, कारण की गेली अनेक वर्ष पाकिस्तान आपण दहशतवादाला पाठिंबा देत नाही, दहशतवाद आमच्या देशामध्ये नाही असं सारखं वारंवार सांगत असतं. मात्र अखेर या चौकशीच्या अंती जर असं सगळं सिद्ध झालं तर हे अतिशय मोठं यश आपल्याला म्हणावं लागेल. गेले अनेक दिवस तहव्वूर राणाला भारतामध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. 2023 साली तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण अमेरिकेनं मंजूर केलं होतं, मंजुरी दिली होती. त्यानंतर आपण पाहिला आज 26/11चा जो मास्टरमाइंड आहे तहव्वूर राणा याला भारतात आणलं गेलेलं आहे. एनआयएच्या ताब्यात त्याला दिलं जाईल, एनआयएची कस्टडी. त्यानंतर नवी दिल्लीमध्ये काही दिवस राहणार, त्यानंतर मुंबईमध्ये मुंबई पोलिसांकडनं मुंबईमधल्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांकडनं त्याची चौकशी होईल. इंटरोगेशन नक्की कसं होईल या संदर्भात अधिक माहिती नसली तरीही अत्यंत सखोल अशी चौकशी होईल, कारण की त्याची चौकशी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच चौकशीमधून अनेक धागेदोरे बाहेर निघू शकतात. दहशतवादी कट कशा पद्धतीने रचले जातात, दहशतवादी कटांसाठी कुठून पैसा मिळतो, फंडिंग कुठून होतं, कोणते देश यासाठी पाठिंबा देतात, पाकिस्तानचा या सगळ्या गोष्टींमध्ये कशा पद्धतीने संबंध आहे आणि 26/11चा एकूणच हल्ला कशा पद्धतीने रचला गेला, 26/11च्या हल्ल्यामागे नक्की कोणता देश आहे आणि कोणी कोणी मदत केलेली आहे, या सर्व गोष्टींची उत्तरं, या सर्व गोष्टींचे खुलासे या चौकशी अंती होणार आहेत. आणि या चौकशी अंती अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडेल ती म्हणजे पाकिस्तानचा पर्दाफाश होणार आहे. पाकिस्तानने यापूर्वी सुद्धा भारतावर अनेक दहशतवादी कारवाया करण्याचा प्रयत्न केला होता. अनेक दहशतवादी कारवाया करण्यामध्ये त्यांचा हात असतो, मात्र ते कधीही मान्य करत नाही. मात्र तहव्वूर राणा हा एक मोठा पुरावा आपल्यासाठी सिद्ध होऊ शकतो, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानचा पर्दाफाश होण्यास मदत होईल. राणाला अखेर भारतात आणलेला आहे आणि आता पुढील काही दिवस सखोल चौकशी भारताच्या विविध संस्थांमार्फत त्याची होणार आहे. तहव्वूर राणा 26/11 हा जो हल्ला झाला होता, ज्यामध्ये 166 जणांचा, 166 निष्पाप लोकांचा बळी गेला होता, त्या संपूर्ण हल्ल्याचा तो मास्टरमाइंड असून या हल्ल्यामध्ये जे पण कोणी होते त्या सर्वांना त्यानं मोठ्या प्रमाणात मदत केली होती. या हल्ल्याच्या आधी तो मुंबईमध्ये वास्तव्यास होता, त्याने स्वतः या सर्व गोष्टी तिथं प्लॅन केलेल्या होत्या. हल्ला कशा पद्धतीने करायचा यासाठी डेव्हिड नावाचा एक व्यक्ती ज्याला मुंबईमध्ये रेकीसाठी पाठवलेलं होतं त्या व्यक्तीला सुद्धा त्यानं मदत केली होती. या दोघांमध्ये जवळपास 250 ते 300 फोन कॉल झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात संभाषण या दोघांमध्येही झालेले आहे आणि त्यानंच डेव्हिडला मुंबईमध्ये राहण्यासाठी मदत केली होती, मुंबईपर्यंत येण्यासाठी मदत केलेली होती. त्यामुळे दहशतवादी कटाचे एकूणच पाळंमुळं कुठपर्यंत आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. त्या पाळामुळांपर्यंत जाऊन ती समूळ नष्ट करणंही तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्याची चौकशी, तहव्वूर राणा याची चौकशी करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. सर्वसामान्यांच्या अशाच प्रतिक्रिया उमटतायत की त्याला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी. अगदी बरोबर आहे, कारण की मुंबईवर जो अन्याय झाला होता 2008 साली 26/11च्या हल्ल्यामध्ये, त्यामध्ये अनेक निष्पाप लोकांचे बळी गेले, अनेकांचे कुटुंबीय त्यांचा प्राण या संपूर्ण घटनेमध्ये गेला. अनेक पोलीस, अनेक प्रशासकीय अधिकारी यामध्ये हुतात्मा झाले आणि त्यामुळे भारताचा हा मोठा शत्रू आहे आणि अर्थातच त्याला शिक्षा होण्याआधी त्याची चौकशी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की दहशतवादाला समूळ नष्ट करणं हे एक आंतरराष्ट्रीय मोठं आव्हान ठरतंय आणि या आव्हानामध्ये तहव्वूर राणाच्या चौकशीअंती ज्या पण काही गोष्टी समोर येतील, जे पण काही निष्कर्ष समोर येतील, ते सर्व निष्कर्ष एकमेकांना जोडत या संपूर्ण घटनेमागे, या संपूर्ण दहशतवादी हल्ल्यांमागे नक्की कोण कोण मदत करतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. दिल्ली विमानतळावर एनआयए कडनं तहव्वूर राणाला अटक केली जाणार आहे. त्यानंतर एनआयएच्या मुख्यालयामध्ये तहव्वूर राणाला नेलं जाईल, तिथे त्याची चौकशी होणार आहे.
ये किसी का भी फेस्टिवल करते हैं ये लोग. देखिए, 16 साल एक कानूनी लड़ाई अमेरिका में चली और ये लड़ाई शुरू की थी यूपीए के गवर्नमेंट में. 26/11 जब हो गया तो उसके बाद से निरंतर इस आदमी का प्रत्यार्पण करने के लिए भारत में, उस वक्त तो ये लोग नहीं थे ना, पीयूष गोयल टाइप लोग, तब से लड़ाई चल रही. लड़ाई शुरू की थी उस सरकार से, यूपीए सरकार से, आप देख लीजिए, उनको खबर नहीं है. तब जाकर ये लोगों ने, अब अमेरिका ने या उनके न्यायालय ने उनका प्रत्यार्पण 16 साल के बाद किया है. उसमें पीयूष गोयल जो बात करता है कि कांग्रेस ने बिरयानी खिलाई, अब उनके पार्टी में ही है जिसने ये बात कही थी बिरयानी वाली, जिसका नाम है उज्ज्वल निकम, जो सरकार के वकील रहे कसाब के खिलाफ, उसने कहा था कि मैंने झूठ बोला था कि कसाब को बिरयानी दे रहे थे. ये उज्ज्वल निकम ने कहा है कि मैंने ऐसा ही झूठ बोल दिया था, इसलिए कि लोगों के मन में एक चिढ़ निर्माण हो जाए. और ये उज्ज्वल निकम ने खुद कहा कि उसको कैसे देते बिरयानी, ऐसा कोई देता है क्या बिरयानी? अब इतने लोग जेल में है, आपने जो भेजे हैं उनको क्या बिरयानी मिलता है क्या? या आपका बीजेपी का आदमी जो इस केस में वकील था, जो आपका कैंडिडेट बन गया बीजेपी का मुंबई से, जिसका नाम उज्ज्वल निकम है, उसने ये कहा कि कसाब को बिरयानी देते थे. और बाद में जब लोगों ने सवाल पूछा, नहीं नहीं मैंने झूठ बोला था. देखिए, तहव्वुर राणा लाया है, अच्छी बात है, उसमें कोई नया फोकस अगर केस पर पड़ता है तो अच्छा, लेकिन सबको मालूम है कि यह हमले के पीछे तो पाकिस्तान था.
उसमें नई बात क्या है? अगर पुलवामा के ऊपर आपको नया जांच करते तो पुलवामा किसने करवाया था? जैसे आपने tahawwur rana को लाया ना, वैसे यूपीए सरकार के कार्यकाल में अबू सालेम को लाया था पुर्तगाल से। पीयूष जी को याद नहीं है, अबू सालेम सबसे बड़ा खतरनाक डॉन था, दाऊद इब्राहिम का राइट हैंड मैन था, जिसने 93 के बॉम्ब ब्लास्ट में उसका हिस्सा था, उसको भी लाया था। नई बात क्या है ये लोग बोल रहे हैं, लेकिन वो ये फेस्टिवल कर रहे हैं, tahawwur rana festival बना रहे हैं ये लोग। अगर आप में हिम्मत है तो नीरव मोदी को लाइए, वो मेहुल चौकसी को लाइए, ललित मोदी को लाइए, लाइए। पाकिस्तान के जेल में कुलभूषण जाधव सड़ रहा है, हिंदुस्तान का आदमी, आपको मालूम है ना कुलभूषण जाधव, जाकर लाइए उनको और बाद में ये tahawwur rana वाली बात कहिए। उनका दिमाग ठीक नहीं है लोगों का, ये दिमाग बिगड़ गया है। लाइए ना कुलभूषण जाधव को, हम आपका स्वागत करेंगे जरूर। दाऊद इब्राहिम को घिसट कर लाने की बात करते थे, जब हमारी सरकार आएगी तो पाकिस्तान में घुस कर मारेंगे। किसको मारा घुसकर भाई अब तक मुझे बताइए। जाओ दाऊद इब्राहिम को लेकर आइए। ये तो आपको अमेरिका में आपके हाथ में दे दिया है, उसमें आपकी कोई मर्दानगी नहीं। न्यायालय में लड़ाई हुई, कोर्ट में लड़ाई हुई, 16 साल से ये चल रहा है। जब कांग्रेस की सरकार थी, अबू सालेम को भी इस प्रकार से लाया गया और बहुत लोग आए हैं। तो पीयूष गोयल जैसे जो लोग हैं, जिसे हमारे यहाँ कहते हैं काम की न काज के नौमन अनाज की, वैसे लोग हैं। कुछ पता पता नहीं, आगे पीछे कुछ पता नहीं है लोगों को, देश का पता नहीं, कानून का पता नहीं, इंटरनेशनल लॉ का पता नहीं।
आमचे प्रतिनिधी सचिन गाड या संदर्भात अधिक माहिती देतील. सचिन, राणाला भारतात आणलेला आहे, त्याची चौकशी होणार आहे, आपल्याकडे सध्या काय अपडेटेड माहिती आहे?
राणाला घेऊन एनआयएचं पथक हे एनआयएच्या हेडक्वार्टरमध्ये गेलेलं आहे. तिथे त्याची चौकशी केली जाईल आणि त्याला 24 तासांच्या आत कोर्टामध्ये हजर करावं लागेल आणि मग त्याची कस्टडी जी आहे ती घेतली जाईल. एनआयएकडे तहव्वूर राणा विरोधात एक कॉन्स्पिरसीचा गुन्हा दाखल आहे. 26/11 नंतर एक कॉन्स्पिरसीचा गुन्हा हा दिल्ली एनआयएने घेतलेला होता आणि त्याच गुन्ह्यामध्ये आता राणाला अटक करण्यात आलेली आहे. सुरुवातीला त्या केसमध्ये त्याचा ताबा घेतला जाईल आणि त्याची चौकशी ही एनआयएचे वरिष्ठ अधिकारी करतील. तहव्वूर राणा हा पाकिस्तानाचा नागरिक होता. पाकिस्तानी लष्करमध्ये त्याने काम देखील केलं होतं आणि त्यानंतर तो कॅनडात स्थायिक झालेला होता. मात्र 26/11च्या हल्ल्यामध्ये त्याची भूमिका ही अतिशय महत्त्वाची होती. जो अमेरिकन नागरिक डेव्हिड कोलमन हेडली ज्याने सगळ्या 10 टार्गेटची रेकी केली होती त्याला तहव्वूर राणाने मदत केलेली होती. तहव्वूर राणा जेव्हा 26/11चा हल्ला झाला त्याच्या अगदी काही दिवस अगोदर म्हणजेच 11 नोव्हेंबर 2008 ते 21 नोव्हेंबर 2008 असा तो मुंबईत होता. मुंबईतील पवई येथील रेनायसन्स हॉटेलमध्ये त्याने वास्तव्य केलेलं होतं आणि डेव्हिड कोलमन हेडलीला त्याने कागदपत्र पुरवलेली होती, त्याचा लॉजिस्टिकल सपोर्ट त्याने दिलेला होता आणि त्याचे ट्रॅव्हलसाठी देखील त्याला मदत केलेली होती. त्यामुळे तहव्वूर राणाचा रोल हा अतिशय महत्त्वाचा आहे. या संपूर्ण हल्ल्यातील एक मास्टरमाइंड अशी त्याची ओळख आहे आणि म्हणूनच तो भारताला हवा होता. अनेक वर्ष भारत त्याच्या प्रत्यार्पणाची वाट बघत होता, मात्र या संपूर्ण प्रकरणात त्याला अमेरिकेत देखील शिक्षा झाली होती आणि त्या शिक्षेनंतर भारत त्याच्या प्रत्यार्पणासाठी प्रयत्न करत होता. तहव्वूर राणा देखील त्याचं भारताला प्रत्यार्पण होऊ नये म्हणून अनेक प्रयत्न केले, मात्र अखेर आपण बघतोय की अमेरिकन न्यायालयाने त्याचा ताबा हा भारताला दिलेला आहे. भारतीय कूटनीतीसाठी एक मोठं यश म्हणावं लागेल. आणि याआधीच आपण बघितलेलं होतं की 26/11मध्ये पाकिस्तानचा कसा सहभाग होता हे भारताने वेळोवेळी जगाला दाखवलेलं आहे. अजमल कसाब हा पाकिस्तानचा नागरिक होता. एवढंच नव्हे तर जो डेव्हिड कोलमन हेडली होता त्याच्या जबाबात देखील पाकिस्तानचा रोल हा उघड झालेला होता. मात्र आता तहव्वूर राणाच्या अटकेनंतर देखील भारताला हे सिद्ध करायला अनेक पुरावे मिळतील की कशा प्रकारे पाकिस्तान हा भारतावरती वेगवेगळ्या प्रकारे दहशतवादी हल्ले करत असतो.
नक्कीच, आणि या संपूर्ण चौकशी अंती या सगळ्या गोष्टी सिद्ध झाल्या तर भारतासाठी मोठा विजय असेल. सचिन, आपल्याकडनं अशीच माहिती आम्ही घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.